The Daily Update News. व्हॉईस ऑफ मीडियाचा पॉझिटिव्ह जर्नालिझम पुरस्कार संदीप खडेकर यांना जाहीर. सकारात्मक बातमीदार करून पत्रकारितेवरचा विश्वास कायम असावा यासाठी व्हॉइस ऑफ इंडियानं पॉझिटिव्ह जर्नालिझम अवॉर्ड सुरू केला असून यावर्षी पत्रकार संदीप खडेकर हे व्हॉइस ऑफ मीडिया पॉझिटिव्ह जर्नालिझम award 2024 पुरस्काराचे मानकरी ठरले. पत्रकार आणि पत्रकारिता यासाठी व्हॉइस ऑफ मीडियानं दमदार वाटचाल केली आहे. पत्रकारांसाठी पंचसूत्री घेऊन महाराष्ट्र राज्यापासून सुरू झालेल्या संघटनेचा प्रवास जगभरात 52 देशांपर्यंत गेला आहे. संदीप खडेकर, यवतमाळ यांची निवड झाली आहे. पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींची निवड करण्यासाठी निवड समितीमध्ये प्रदेश अध्यक्ष अनिल म्हस्के, सरचिटणीस दिगंबर महाले, कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, विजय चोरडिया, मंगेश खाटीक, उपाध्यक्ष अजितदादा कुंकलोळ यांचा समावेश होता. राज्य शासन आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं देण्यात येणारे महाराष्ट्र भूषण पुरस्कार व्यंकटेश जोशी, वैभव वानखडे, सीमा सिंग, डॉक्टर विजय दहिफळे, शिवाजी बनकर यांना घोषित झाला असून पॉझिटिव्ह जर्नलिझम अवॉर्ड 2024 आणि महाराष्ट्र भूषण हे दोन्ही पुरस्कार मान्यवर व्यक्तींच्या हस्ते मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये येत्या 23 फेब्रुवारीला देण्यात येणार आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.